मराठी अभिनेता मकरंद देशपांडे याने दगडी चाळ या चित्रपटामध्ये अरुण गवळी कुख्यात गुंड याची भूमिका बजावली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दगडी चाळ जे भायखळ्यातलं एक वाडा आहे तो चर्चेत आला. मुंबईमध्ये कुठल्याही ठिकाणी क्राईम घडलं, हत्या घडलं, खंडणी झाली किंवा अन्य प्रकारचे गुन्हे झाले तर सगळ्यात पहिला संशय हा दगडी चाळवर जायचा. अर्थात ही पूर्वीच्या घटना घडलेल्या आहेत, परंतु आता विधानसभा निवडणुकीपूर्वी मुंबईच्या राजकारणात दगडी चाळचं महत्त्व पुन्हा एकदा वाढायला लागलं आहे. दगडी चाळ आणि कुख्यात गुंड अरुण गवळी याची पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांनी दगडी चाळमध्ये त्यांनी तिथे गेलेत आणि तिथे जाऊन त्यांनी अरुण गवळीची पत्नी आणि अरुण गवळीची मुलगी या दोघांची भेट घेतली आणि भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये पुढच्या राजकीय रणनीती आखण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांच्याकडून आणि मिलिंद नार्वेकर यांच्याकडून सुरू झाला आहे. यामिनी जाधव ज्या भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी दगडी चाळ आणि अरुण गवळी यांच्याशी संबंधित असलेल्या व्यक्तीला पुढे करण्याचा प्रयत्न केला आहे का? आणि त्याचबरोबर दगडी चाळ आणि अरुण गवळी यांच्याशी संबंधित असलेल्या आणि गवळींच्या कन्या geeta gawli यांना शिवसेनेत प्रवेश देऊन यामिनी जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा प्लॅन उद्धव ठाकरे आखतायत का? आणि मिलिंद नार्वेकर कशा पद्धतीने गवळी आणि ठाकरे यांच्यामध्ये समेट घडवून आणू शकतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अखिल भारतीय सेना या अरुण गवळींच्या पक्षाच्या माजी नगरसेवक geeta gawali यांना चुचकारण्याचे प्रयत्न शिवसेना युबीटीकडून सुरू आहेत. मिलिंद नार्वेकर हे दगडी चाळमध्ये भेटायला गेले, त्यांच्याशी चर्चा केली, त्याचे फोटोसुद्धा सोशल मीडियावरती आता समोर आलेले आहेत. यापूर्वी सुद्धा मिलिंद नार्वेकर हे दगडी चाळमध्ये अनेकदा गेलेले होते. ऑक्टोबर 2022 मध्ये अंबा मातेच्या दर्शनासाठी मिलिंद नार्वेकर हे दगडी चाळमध्ये गेलेले होते. त्यावेळेस त्यांनी आशा गवळी यांची सुद्धा भेट घेतलेली होती, ज्या अरुण गवळी यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर गवळी कुटुंबियातल्या एका लग्न सोहळ्याची कायम चर्चा होत असते, तिथे सुद्धा मिलिंद नार्वेकर गेलेले होते. त्यामुळे मिलिंद नार्वेकर हे पहिल्यांदाच दगडी चाळमध्ये गेले आहेत का, तर असं नाही आहे. पण आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती ज्यावेळेस ते दगडी चाळमध्ये जात असतील आणि आशा गवळी असतील किंवा geeta gawli असतील यांचे जर ते यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करत असतील तर खरं तर एकच चर्चा सुरू होती की भायखळा विधानसभा मतदारसंघाचं सध्याचं जे गणित आहे आणि महाविकास आघाडीच्या जागावाटपामध्ये सुद्धा भायखळ्यावरती ठाकरे गट आणि काँग्रेसने ज्या पद्धतीने दावा ठोकलाय त्यामुळे सुद्धा उद्धव ठाकरे एकीकडे जागावाटपावरती चर्चा करतात आणि दुसरीकडे भायखळा विधानसभा मतदारसंघावरती दावा ठोकताना उमेदवार शोधण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत आणि उमेदवार अरुण गवळी यांच्या दगडी चाळमधून यावा, त्यांच्या कुटुंबातून यावा असा सुद्धा प्रयत्न उद्धव ठाकरे गटाचा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं अरविंद सावंत यांचा दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघातून विजय झाला आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भायखळा विधानसभा मतदारसंघ येतो, जो पूर्णपणे म्हणूयात आपण की मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे आणि तिथे 46,000 मतांचं लीड हे अरविंद सावंत यांना होतं. त्यामुळं हा एक प्रकारे हाताचा मतदारसंघ आहे, सहज आपण विजयी इथे मिळवू शकतो असा आत्मविश्वास हा ठाकरे गटाला आहे. त्यामुळं आता यामिनी जाधव यांचा जर पराभव करायचा असेल तर एक महिला चेहरा द्यावा लागेल याची कल्पना उद्धव ठाकरे यांना आहे. त्यामुळेच Uddhav Thackeray गटाकडून आता महिला चेहऱ्याचा शोध घेतला जातोय का अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. 2019मध्ये गीता गवळी यांनी विधानसभा निवडणूक लढवलेली होती आणि जवळपास 10,493 मतं त्यांनी मिळवलेली होती. अखिल भारतीय सेना या पक्षाकडून त्या लढलेल्या होत्या आणि चौथ्या क्रमांकावरची साहजिकच मतं त्यांना मिळाली. त्यांना मतं जरी कमी मिळालेली असली तरी सुद्धा 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या काळामध्ये गीता गवळी या भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी प्रचार दौरे करत होत्या, लोकांशी संपर्क साधून होत्या, आपल्या जवळची जी मतं आहेत ती मतं राखून होत्या. त्याचबरोबर मतं कशी वाढतील हे सुद्धा पाहताना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला कुठल्या पक्षाच्या छाईखाली निवडणूक लढवता येईल का याची सुद्धा चाचपणी गीता गवळी या करत होत्या. आणि आता त्याच्यासाठीच उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांच्या माध्यमातून गीता गवळी यांना पक्षात घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. गवळी या शिवसेनेमध्ये ती येतील ही चर्चा काही आजपासून सुरू झालेली नाही, अनेकदा अशी चर्चा होत असते. परंतु आता ज्या वेळेला शिवसेना सोडून यामिनी जाधव शिंदे यांच्यासोबत मंडळामध्ये गेल्या त्यामुळे त्यांच्या विरोधात पक्का उमेदवार देण्यासाठी, मातब्बर उमेदवार देण्यासाठी किंवा त्यांना टक्कर देईल असा उमेदवार देण्याचे प्रयत्न उद्धव ठाकरे यांचे सुरू आहेत. आणि गीता गवळी यांनी मुंबई महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, त्यामध्ये प्रशासनासोबत आणि राजकीय सामाजिक कार्य करण्याचा त्यांना चांगला अनुभव आहे याची कल्पना सुद्धा उद्धव ठाकरे यांना आहे. आणि एकूणच भायखळा विधानसभा मतदारसंघाचा आपण डेमोग्राफी जर बघितलं तर मुस्लिम, दलित किंवा अन्य समाज घटकांची सुद्धा तिथे चांगली मतं आहेत, त्यामुळं ती मतं खेचणारा जर आपल्याला उमेदवार हवा असेल तर सर्वसमावेशक चेहरा द्यावे लागेल याची सुद्धा कल्पना उद्धव ठाकरे यांना आहे. आणि त्यामुळेच ते अरुण गवळी यांच्या कुटुंबातून दगडी चाळमधून येणाऱ्या व्यक्तीला म्हणजेच गीता गवळी यांना विधानसभेच्या निवडणुकीत उतरवू शकतात. अर्थात आता त्यांचा प्रवेश होईल का किंवा प्रवेश झाल्यानंतर त्यांना तिकीट मिळेल का या सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आपल्याला पुढे निर्माण होऊ शकतात. अरुण गवळी हे काही महिन्यांपूर्वी परेलवरती बाहेर होता. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर खून प्रकरणामध्ये अरुण गवळी याला जन्मठेपेची शिक्षा झालेली होती. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये तो अनेक वर्षांपासून शिक्षा भोगत होता, परंतु मुलाचं लग्न आहे म्हणून त्याने नागपूर कारागृह प्रशासनाकडे पॅरोल मागितलेला होता, परंतु ते प्रकरण त्यानंतर हायकोर्टामध्ये गेलं. नागपूर खंडपीठ जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचं, त्यांनी अरुण गवळीला जी पॅरोल आहे तो मंजूर केलेला होता आणि त्यानंतर अरुण गवळी हा मुंबईत सुद्धा आलेला होता आणि त्याच लग्नामध्ये मिलिंद नार्वेकर हे तिथे गेलेले होते आणि गवळी कुटुंबियांसोबत त्यांनी चर्चा केलेली होती. त्यामुळे आता गीता गवळी यांना पक्षात प्रवेश देऊन उद्धव ठाकरे हे एक प्रकारे यामिनी जाधव यांच्यासमोर आव्हान उभं करू शकतात का? गीता गवळी यांची राजकीय ताकद पाहता उद्धव ठाकरे यांच्या मुंबईतील सहानुभूतीचा ज्याची सातत्याने चर्चा होत असते फायदा गीता गवळी यांना होणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भायखळ्याचं गणित, उद्धव ठाकरेंची रणनीती आणि अरुण गवळी यांच्या कुटुंबातून आणखी एक जो व्यक्ती विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करतोय याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.